नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर हा आपला यूट्यूब चॅनल जर फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा जॉईन होऊ शकता. तसंच जर तुम्हाला काउन्सिलिंग सुद्धा जॉईन करायचं असेल तरी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवर किंवा कॉन्टॅक्ट करून डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल दिले, रीड करून सर्व पुढची प्रोसेस तुम्ही ऑफलाईन ऑनलाईन पद्धतीने करू शकता. आता बरेच विद्यार्थी आणि पालक हे गोंधळलेले आहेत. बऱ्याच मला सकाळपासून 11 वाजतापासून कॉल येत आहेत की नीटचा रिझल्ट लागलेला आहे सर, नीटचा रिझल्ट लागलेला आहे, तर आता काय करायला पाहिजे आम्ही? तिथं फक्त सिरियल नंबर आणि मार्क्स दिलेले आहेत. हे बघा, हे तुमच्यासाठी विद्यार्थ्यांना आणि पालकांसाठी नाही आहे, हे फक्त तुम्ही बघू शकता. क्लेरिफाय हे NTA ला सांगितलेलं आहे सुप्रीम कोर्टाने, प्रत्येक सेंटर वाईज रिझल्ट लावायला सांगितलेला आहे, सिटी वाईज लावायला सांगितलं आहे आणि स्टेट वाईज लावायला सांगितलं आहे. तुम्ही जर, मी आता डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, त्या लिंकवर जाऊन जर तुम्ही क्लिक केलं तर तिथे तुम्हाला आधी ओपन केल्यानंतर तुम्हाला तिथं स्टेट चॉईस करावं लागेल, स्टेट केल्यानंतर तुम्हाला सिटी चॉईस करावी लागेल, जिल्हा, आणि सिटी केल्यानंतर तुम्हाला सेंटरचे नाव येतील. तुमचं सेंटर कोणतं सेंटर होतं तिथं चॉईस करा आणि एक PDF download होईल. तो PDF download झाल्यानंतर त्यात तुमचा सिरियल नंबर बघा आणि त्या नंबर त्या सेंटरवर किती, कोणत्या मुलांना किती मार्क्स आहेत हे सर्व तुम्ही बघू शकता. आता तो जर आपण सर्व विचार केला तर आता बरेच सेंटर आपण चेक केले, महाराष्ट्रात असेल किंवा अदर स्टेट असेल, कोणत्याच मॅक्झिमम सेंटरवर मला तरी असं जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना मार्क्स आहेत, सेम मार्क्स आहेत आणि 550 आहेत, 600 आहेत जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना. असं नाही, काही काही विद्यार्थ्यांना मायनसमध्ये सुद्धा मार्क्स आहे, कोणा काही विद्यार्थ्यांना 10 मार्क्स, 20 मार्क, कमी मार्क्स सुद्धा आहेत. जसं आपण पटनामध्ये विचार केला, जसं बिहारमध्ये विचार केला, त्या साईडला सुद्धा जास्त असे एकाच सेंटरवर असे जास्त मार्क्स आहेत असं तरी कुठं आपल्या एवढं लक्षात आलेलं नाही. तुम्हाला जर ह्या गोष्टी लक्षात आलं तरी सुद्धा तुम्ही बघू शकता. ज्या विद्यार्थ्यांना स्वतःचा मार्क्स किती आहेत हे बघायचं असेल तर त्यानुसार तुम्ही बघू शकता. मॅक्झिमम हे डमी टाईप आहे, फक्त एक सिरियल नंबर दिलाय, कुठेही नाव मेन्शन नाहीये विद्यार्थ्यांचं आणि काही नाही, सिरियल नंबर आणि कोणती विद्यार्थ्याला किती मार्क्स आहेत हे सर्व सेंटर वाईजचा तो PDF आहे, तो PDF तुम्ही डाउनलोड करू शकता. आता हे फक्त एक NTA ला सुप्रीम कोर्टाने सांगितल्याप्रमाणे त्यांनी हे आज 11 वाजता रिझल्ट लावलेला आहे. ओके, या वाईज काय डिक्लेअर होते की खरंच ज्या ज्या सेंटरवर काही असा गोंधळ घडलेला आहे त्या सेंटरवर खरंच मार्क्स जास्त विद्यार्थ्यांना सेम मार्क्स आहेत का, तर जास्तीत जास्त मार्क्स आहेत का, तर तसं कुठेही लक्षात येत नाही. तर माझा एक अंदाज जर आपण असा विचार केला तर यावरून आता जो काही 22 तारखेला म्हणजे सोमवारी 10:30 वाजेपर्यंत जे काही बिहार असेल त्या साईडचा जो काही अहवाल आहे, पोलिसांनी अहवाल कोर्टात जमा करायला लावलेला आहे 10:30 वाजता. तर 10:30 नंतर 11, 12 म्हणजे 2 नंतर जो काही डिक्लेरेशन होईल तर यामध्ये जी काही कोर्टाचा निर्णय आहे रिनीट, तर माझ्या उद्देशाने सुद्धा रिनीटचे फार चान्सेस आहेत, सॉरी रिनीटचे चान्सेस फार कमी आहेत की रिनीट होणारच नाही. यामागील कारण असं आपण सांगू शकतो की बघा, NT supreme कोर्टाला प्रूफ पाहिजे होता आणि जे काही क्लेरिफाय सेंटर वाईज रिझल्ट डिक्लेअर करायचा होता तो रिझल्ट डिक्लेअर त्यांनी केलेला आहे सिटी वाईज आणि सेंटर वाईज. त्यामध्ये असं लक्षात येते की आता जर ज्या सेंटरवर जसा फ्रॉड झालेला आहे, ज्या आता मॅक्झिमम एका सेंटरवर फ्रॉड झालेला होता तर तिथं बरेच विद्यार्थी आणि जे काही विद्यार्थी आहेत ते आढळलेले होते, त्यांना सेम मार्क्स होते, 550 600च्या वर एका सेंटरवर बरेच मार्क्स मिळालेले विद्यार्थी होते. पण असा जर आपण विचार केला, सर्व जर गोष्टी चेक केल्या, PDF check केल्या, जो रिझल्टमध्ये जो सर्व गोष्टी क्लेरिफाय जर केल्या तर त्यामध्ये आपल्याला तसं काहीच दिसत नाही. तर त्यामध्ये सर्व विचारपूर्वक सुप्रीम कोर्ट करेल आणि यानंतर रिनीट होईल का नाही हे आपल्याला 22 तारखेला 10:30 नंतर हे कळेल, पण याचे चान्सेस हे फार कमी आहेत. तसंच जर आता ऑल इंडिया काउन्सिलिंग सर्वात आधी स्टेट काउन्सिलिंग कधी चालू होते किंवा ऑल इंडिया काउन्सिलिंग कधी चालू होते विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो, बरोबर आहे. पण आता याच्यामध्ये जर असा आपण विचार केला तर मॅक्झिमम फार चान्सेस कमी आहेत. याच्यामध्ये आता 22 तारखेनंतर जी काही काउन्सिलिंग आहे ती आता तरी सध्या क्लेरिफाय तशी काही त्या साईटवर जर MCCच्या आपण गेलो किंवा आयुषच्या गेलो तर तशी काही नोटीस दिलेली नाही. 22 तारखेनंतर जर सर्व कोर्टाचं जर जे काही क्लिअर झालं तर क्लिअर झाल्यानंतर एक नोटीस ही येऊ शकते. पण विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी काही घाबरून न जाता, सर आम्ही हे रिझल्ट मग आता डाउनलोड करून ठेवावं का, मग हे काय, हे फक्त सर्व क्लेरिफाय करण्यासाठी हा रिझल्ट री अपलोड केलेला आहे आणि ते सुद्धा री अपलोड म्हणजे फक्त सिरियल वाईज कोणत्या सेंटरवर किती मार्क्स हे कोणत्या विद्यार्थ्याला मिळाले आहेत हे आहेत, या विद्यार्थ्यांनी कोणत्या विद्यार्थ्यांनी घाबरून न जाता हे करून ठेवावे. तुमचं जे काही स्कोअर कार्ड आहे, सेकंड रिझल्ट जो अपलोड केलेला होता जो स्कोअर कार्ड आहे त्या वाईजच तुमचे मार्क्स हे मेन्शन केले जातील. यामध्ये कोणत्या विद्यार्थ्यांनी घाबरून न जाता ज्या विद्यार्थ्यांना हे सर्व लिस्ट बघायची आहे, जो रिझल्ट बघायचा आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, ते सर्व तुम्ही बघू शकता. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि तुमच्या गरजू मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you, धन्यवाद.